नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे के एम व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत इंग्रजी बेसिक शब्द आणि अर्थ. दोन हजार वीसच्या नवीन अभ्यासक्रमानुसार इंग्रजी विषयाच्या स्वयं अध्ययनास प्रेरित करण्यासाठी हे शब्द आपण मुलांना देऊन त्यांचे मराठीत अर्थ लिहून आणण्याचे आवाहन देऊ शकता. चला तर मग पाहूया बेसिक शब्द व त्यांचे मराठीत अर्थ. आव्हान क्रमांक नऊ. A T at. At means कडे. T O O too. Too means खूप. A L S O also. Also means तसेच किंवा देखील किंवा सुद्धा. B E S I D E S besides. Besides means शिवाय किंवा आणखी. B E S I D E beside. Beside means बाजूला. A M O N G among. Among means अनेकांमध्ये. B E T W E E N between. Between means दोहोंमध्ये किंवा दोघांमध्ये. N O T H I N G nothing. Nothing means काहीही नाही. T H I S this. This means हे. T H A T that. That means ते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मुलांना नवनवीन आव्हाने देण्यासाठी आमचे के एम व्हिडिओ सबस्क्राईब करा. धन्यवाद.